नमस्कार, आपण पाहत आहात 7 स्टार एक्सप्रेस. निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभाताई पाटील. तर यांना आपण विचारूयात. नमस्कार प्रतिभाजी.
नमस्कार.
निवडणुकीमध्ये निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात की तुमचा जोरदार प्रचार चालू आहे, निवडणुकीच्या रणांगणामध्ये तुम्ही उतरलेला आहात, पण विरोधकांचं असं मत आहे की यावेळेला बदल घडणार, यावेळेला सत्ता आमचीच येणार. याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, हे काही शक्य नाही आहे, कारण की गेली माननीय साहेबांच्या काळापासून 40 ते 45 वर्ष झाली, त्यानंतर माननीय सदाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली ह्या नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. पण या गावच्या लोकांचं ह्या घरावरती फार प्रेम असल्यामुळं सर्व लोक एकनिष्ठ आहेत आणि हे लोक आत्ताही सुद्धा आम्हाला साथ देतील असे माझे 100% गॅरंटी.
प्रतिभाताई यांचं मत आहे की यावेळेलाही लोक आमच्याच सोबत राहतील. प्रतिभाताई, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुम्ही जी विकास कामं केलेली आहेत, बरीच विकास कामं या चालू वर्षामध्ये तुम्ही केलेली आहेत किंवा करत आलेला आहात, पण विरोधकांचं असं मत आहे की ते अमान्य करत आहेत ही जी विकास कामं केलेली आहेत, याबद्दल तुमचं मत काय आहे?
हां, ते विरोधक असल्यामुळं ते सदा नेहमीही ते विरोधच करत असणार आहेत. त्यांना कुठल्याही चांगल्या कामांशी काहीही लेणं देणं नाही आहे. प्रत्येक कामामध्ये अडथळा आणणं फक्त हे तेच त्यांचं काम आहे. चांगल्या त्यांना गोष्टी दिसतच नाही आहेत. ते कुठलीही गोष्ट मान्य करायला तयार नाही आहेत. लोकांच्या जाऊन अफवा पसरवून खोट्या बातम्या पोचवणे एवढंच आणि लोकांची दिशाभूल करणे हेच विरोधकांचं मेन प्रश्न आहे.
प्रतिभाताई म्हणत आहेत की विरोधक यावेळेला जे काही कामं करत आहेत किंवा जो काही प्रचार चालू आहे तो संपूर्ण आमच्या विरोधात आहे. प्रतिभाताई, आपल्यासोबत आता लोक राहतील का किंवा विट्याची जनता तुम्हालाच मत देईल का, साथ देईल का, असं तुम्हाला वाटतं?
हो, 100% लोक हे आम्हाला साथ देतील, कारण की हे माननीय साहेबांचा वसा आणि वारसा माननीय भाऊंनी चालवला आहे आणि तो वैभवदादांनीही चालवला आहे आणि तिथून पुढं हे लोक नक्कीच हे मला साथ देतील, कारण की हा विकास, विट्याचा जो विकास आहे, जो सर्वांगीण विकास आहे, त्याच्यात भाऊ कुठेच कमी पडलेले नाहीत. 100% लोकसुद्धा याला मान्य करतायत की कुठल्याही बाबतीत विटा मागं नाही आहे. शैक्षणिकदृष्ट्या असू दे, आपल्या कुठलाही पाण्याचा प्रश्न, कारण की विटा नगरीमध्ये पाण्याचा प्रश्न हा सर्वात मोठा आहे. माननीय भाऊंनी तो खूप वर्षापूर्वीच तो पूर्ण केलेला आहे. स्वच्छ पाणी विट्याला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे भाऊंची दृष्टी ही फार दूरदृष्टी आहे आणि भाऊंनी नुसतीच हे विकास कामं नाही तर विचारांचा सुद्धा हा म्हणजे विचारांचा सुद्धा बदल आहे. खूप चांगले विचार आहेत त्यांच्याकडून. त्यामुळं ही जनता खूप सुज्ञ आहे, ही आम्हाला साथ देईल अशी 100% आम्हाला गॅरंटी.
प्रतिभाताई यांचं मत आहे की यावेळेलाही लोक आम्हाला साथ देतील. आम्ही विट्याचा पूर्ण कायापालट केलेला आहे, पूर्ण आम्ही बदल केलेला आहे, पण यावेळेला नगरपालिकेवर सत्ता कोणाची येणार, हाताला लोक साथ देतील का, यावेळेला लोक त्यांच्यासोबत राहतील का, हे आपण पाहणार आहोत येत्या 28 तारखेला. लोक काय साथ देतील किंवा काय मत लोकांचं आहे हे लोक 28 तारखेला सांगतील. पाहत रहा फक्त 7 स्टार एक्सप्रेस. नमस्कार.